हे बघा, सध्याच्या काळामध्ये उकिरड्यावरती शेण कमी आणि एक्सपायर झालेल्या गोळ्या आणि बाटल्या जास्ती झालेल्या आहेत औषधाच्या. त्याच्यामुळं गाभण शेळीची व्यवस्थित काळजी घ्या. कुठं म्हणजे आता कसं आहे, फिरस्ती शेळी पालनामध्ये गावच्या अवतीभोवती जर आपण जर शेळ्या फिरवत असलो तर धोका होऊ शकतो किंवा शेळी गाबडू शकते आपण म्हणू शकतो त्याला. तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की शेळी लागवड झाल्याच्या नंतरचे सुरुवातीचे 2 महिने आपण संगोपन कसं करायचं आणि डिवर्मिंग जंतनाशक कधी करायचं त्या शेळीचं. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ, कारण कालपर्यंत आपण बघितलेलं होतं की बाबा बोकड लागवड झाला वगैरे सगळं व्यवस्थित झालं, शेळी लागली तुमची. हे बघा, एक पहिली गोष्ट लक्षात घ्यायची की आता ती शेळी गाभण आहे, म्हणजे 5 महिने तिचा गाभण काळ आहे. मग आपण काय काळजी घेतली पाहिजे, ती शेळी अजिबात म्हणजे परतली नाही पाहिजे. परतली म्हणजे काय, शेळी परत माझावर येते, परत लागवड होते, परत माझावर परत लागवड किंवा गाभडते शेळी किंवा मांस बाहेर फेकून देते जे आपण म्हणत असतो. मग अशा गोष्टी होऊ नये म्हणून पहिली गोष्ट लक्षात घ्या. किंवा उन्हाळा दिवस आहे, अवकाळी वगैरे पाऊस पडला, आता आमच्या इकडल्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये भरपूर आमच्या हिरी वगैरे भरल्या मे महिन्यामध्ये, रोडला वगैरे भरपूर दूषित पाणी साचतंय, गरम पाणी साचतंय, शेळ्या पेल्या गाभडतात. दुसरी गोष्ट म्हणजे आता अत्यंत महत्त्वाची तुम्हाला सांगतो, उकिरड्यावरती आता पहिल्याच्या सारखं म्हणजे जनावर वगैरे राहिलं नाहीत, एक्सपायर झालेल्या गोळ्या, बाटल्या, कॅरी बॅग, टायर, ट्यूब, ते ठिबकच्या नळ्या काही नको ते आता उकिरड्यावर वगैरे यायला लागले, रोडच्या कडेनं वगैरे. जर गाव फिरस्ती शेळी पालन आहे, गावच्या आजूबाजूला जर शेळ्या फिरत असतील तर अजिबात तसलं काही हे करू द्यायचं नाही. समजा एखादी गोळी वगैरे खाली शेळी काय तर झालं, 100% शेळी गाभडणारच ना, 100% शेळी गाभडते. किंवा एखादी मारकी शेळी आहे, पळत येऊन जर पोटाला धसका दिली शेळीनं, 100% जर तिला जर नाही जर सहन झालं, शेळी पिल्ले बाहेर 100% फेकणार म्हणजे फेकणार. अशा अडचणी होतच असतात, कधी पण लक्षात घ्या ह्या गोष्टी. त्याच्यामुळे जेणेकरून आपली शेळी परतणार नाही किंवा गाभडणार नाही या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये, असं काहीच करायचं नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळीला ताप येणं, शेळी आजारी पडलीच नाही पाहिजे तुमची, ते काळजी घ्यायचं जनावराची. नाहीतर होतंय काय, ते पूर्ण म्हणजे तेवढा जर खर्च केलेला, एवढं सगळ्या पूर्ण एक जे सर्कल जे असते तुमचं खर्च केलेलं एका एका वेतावरती, ते पूर्ण तुमचं वेस्ट होते, वाटोळ होते, नुकसान होते त्या ठिकाणी. त्याच्यामुळे पहिली गोष्ट शेळी परत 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 माझा आलीच नाही पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, समजा तुमच्या शेळीला खुराक चालू आहे, तो खुराक बंद करून टाकायचा. किंवा कसं आहे, शेळी तुमची आहे तंदुरुस्त, तर चांगलंच लागवड झाली तरी सुद्धा जर चांगलं चुंगलं जर खात राहिली, खुराक हे ते तुमचं सगळं सरकी का असेल ते जे तुमचं रेग्युलर खुराक जर खात राहिली, शेळी परत माझावर येऊ शकते. कारण म्हणतात बघा ते माझं एकदा पाटी वगैरे माजल्या की नंतर गाभा वगैरे जात नाही, तो तसा प्रकार होते, मग शेळी परत परत माझावर येत असते. त्याच्यामुळे लक्षात घ्या, शेळीचा खुराक बंद करायचा. किंवा समजा 12 महिने जर तुम्ही जर शेळीला जर खुराक देत असाल किंवा 12 महिने आम्ही थोडा थोडा खुराक देतच असतो शेळ्यांना, काहीच अडचणी सवय असलं काहीच ताण घ्यायचं नाही, बेशक खुराक चालू ठेवायचा, अजिबात शेळी परत वगैरे अजिबात नाही. पण जर जास्त देत असाल तर कमी करा तब्येतीनुसार. शेळी जबरदस्त आहे, खणखण शेळी एक नंबर तैटा शेळी एकदम जबरदस्त दिसते. तस तर गाभण शेळी एक कन्फर्म म्हणजे शेळीच्या अंगावर चमक येणं, सकाळी सकाळी शेळी आपली म्हणजे पोट भरल्यासारखी आपल्याला दिसणं, जबरदस्त दिसणं, हे गाभण शेळीचं म्हणजे तुम्हाला लक्षातच येणार आहे. पण समजा शेळी सदृढ आहे, भरपूर खानपान वगैरे झालेलं आहे, तिचं संगोपन झालेलं आहे, किंवा शेळी वेल्याच्या नंतर 2 2.5 3 महिन्याचा गॅप तुम्ही दिलेला आहे, तिची झीज पूर्तता भरून आलेली आहे, जेणेकरून ती आता पुढच्या वेतासाठी तयारी झालेली आहे तिची, म्हणजे झीज भरून आलेली आहे, असं जर असेल तर खुराक द्यायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळे आपला थोडासा खर्च पण कमी होत असतो. खुराक बंद करायचा जर सवय असली किंवा बऱ्याच जणांचं म्हणणं असतं, आमचं 2-4 वैरणीवरती शेळीपालन असते, शेळ्या बंदिस्त असतात, त्याच्यामुळे आम्ही 12 महिने खुराक वगैरे देत असतो, त्याच्यामुळे मग काहीच अडचण नाही. सवय असेल बेशक खुराक द्या, काहीच ताण नाही. किंवा जर डायरेक्ट फक्त चालू करू नका, असं करू नका की बाबा आता शेळी घाबरली लगेच दुसऱ्या दिवशीपासून खुराक, तसं करायचं नाही, अजिबात तसं करायची गरज नाही. तर असेल तुमच्या जनावराला बघून, जनावर समजा जनावर खराब आहे तुमचं तर त्या ठिकाणी खुराक द्यावं लागेल तुम्हाला, 100% खुराक द्या, जेणेकरून व्यवस्थित शेळीचं संगोपन होईल. आणि एक गोष्ट लक्षात म्हणजे कसं, शेळीचे शेवटचे जे 3 महिने असतात, शेवटचे 3 महिने त्या ठिकाणी पिल्लांची फास्ट वाढ होत असते गर्भाशयामध्ये. त्याच्यामुळे त्या पुढचा विषय आपण पुढे बोलू, पण हे सुरुवातीच्या 2 महिन्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, जंतनाशक डिवर्मिंग करणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी काय होत असते, बरेच जण डिवर्मिंगच करत नाहीत. डिवर्मिंग करणं गरजेचं आहे, कारण कसं तुम्हाला सांगतो, 2 महिने झाले व्यवस्थित संगोपन करायचं त्या शेळीचं, खुराक नाही दिला तरी चालतो, कसलं कॅल्शियम वॅल्शियम काही द्यायची गरज नाही आहे, तो चारा व्यवस्थित न्यूट्रिशनयुक्त जबरदस्त असा चारा त्या शेळीला खाऊ घालायचा. शेळीचं पोट भरलं पाहिजे एवढा चारा मस्तपैकी शेळीला खाऊ घालायचा दिवसभरामध्ये आपण, एवढी एकच गोष्ट लक्षात ठेवायची. ज्यावेळेस 2 महिने झाले मस्तपैकी डिवर्मिंग करून घ्यायचं शेळीची. कारण का डिवर्मिंग करायची, पुढे जे आपण कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, शार्कोफेरॉल, वेट किंवा परिपूर्ण असा आहार खुराक जो देणार आहोत तो त्याच्या शरीराला लागण्यासाठी 100% तुम्हाला त्याचं डिवर्मिंग जंतनाशक केलंच पाहिजे. किंवा समजा बऱ्याच जणांचा विषय असतो की आमच्या शेळ्या गाभडतात, आता गाभण सेपनं जरी डिवर्मिंग करण्यासाठी थोडंसं घाबरत असतात शेळीपालक, किंवा उघड डोक्याला ताण होऊन जातो, समजा शेळी गाभडली, डोस कमी झाला, जास्त झाला, तसं जर वाटत असेल शेळी लागवड होण्याच्या अगोदरच, आता समजा 15 दिवसात लागवड करायची आहे, त्याला अगोदरच डिवर्मिंग वगैरे करून घ्यायचं त्या शेळीची. गाभण काळात नाही केलं तरी चालतंय, पण कधीही एक गोष्ट लक्षात घ्या, बोकड असो किंवा कोणताही जनावर असो, खुराकावर घेण्याच्या अगोदर त्याची डिवर्मिंग करूनच त्याला खुराकावर घ्यायचं 10-15 दिवस लिव्हर टॉनिक पाजून. त्याच्यामुळे होतंय काय, त्याचा रिझल्ट चांगला भेटतंय. नंतर असं होतंय, समजा मी डिवर्मिंग करून भरपूर चांगलं संगोपन केलं, मला रिझल्ट भेटला, तुमच्या ज्या शेळीच्या पोटामध्ये भरपूर जंत झाले नुसते, ते पिल्ले मातीच खाल्ले, मग तुम्ही वरून कॅल्शियम पाजवा ना काही पाजवा, तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. त्याच्यामुळं शेवटी तुम्हाला म्हणजे कसल्याही परिस्थितीमध्ये जंतनाशक करावंच लागणार आहे शेळीच्या गाभण काळामध्ये. आता गाभणचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, फेनबेंडाझोल कंटेन असलेलं गाभणला चालतं, अल्बेंडाझोल कंटेन असलेलं गाभणला चालत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या. आणि मेडिकलवाल्याला विचारायचं की बाबा ही शेळी गाभण आहे, 2 वेळेस 3 वेळेस मेडिकलवाल्याला विचारायचं शेळी गाभण आहे म्हणून. कारण कसं आहे, गिरायक वगैरे जास्त राहिले, कस्टमर जास्त राहिले, एखाद दिवस चुकून जाऊ शकते, हा चालते चला डिवर्मिंग घ्यायचं आहे, तुम्ही देऊ शकता शेळ्यांना असं म्हणले, तुम्ही डायरेक्ट येऊन पाजायचं नाही. 2-3 वेळेस कन्फर्म करायचं की बाबा आमची शेळी गाभण आहे, 100% गाभण शेळीला चालतंय का, किंवा डॉक्टर वगैरे संपर्कात ठेवत चला, एखाद्या डॉक्टर आहे विश्वासू फोन करायचं, विचारायचं, फोटो पाठवायचं व्हॉट्सअपवरती, हे शेळी आपलं औषध आणलेलं आहे आणि गाभण शेळीला चालतंय का, कन्फर्म करा. डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित डिवर्मिंग करून घ्यायची. वरील डोसेस असतात 10 किलोला 3 ml, 7 ml, 8 ml, जे काही डोसेस असतात भरपूर प्रकारचे असतात, मस्तपैकी डिवर्मिंग करून घ्यायची. म्हणजे कसं दुपारच्या वेळेस बंद, म्हणजे 3-4च्या सुमारास शेळ्या कोंडून ठेवायच्या, म्हणजे वैरण बंद करून टाकायची जनावरांची. सकाळी मस्त 7-8 वाजताच्या दरम्यान डिवर्मिंग करून घ्यायची, मग डायरेक्ट 10-11 वाजता शेळ्या बाहेर चरण्यासाठी सोडायच्या किंवा मुक्त संचार गोठा असेल तर वैरण टाकून द्यायच्या, जनावरं व्यवस्थित राहतात.
ही गोष्ट लक्षात घ्या. तर असं नाही दिवसभर चरून आणलं, सकाळी खुराक दिला आणि त्या संकटच त्याचं डिवर्मिंग केलं, अजिबात नाही, ते प्रभावी ठरत नाही. त्याच्यामुळे उपाशी पोटी डिवर्मिंग करायची कधीही लक्षात घ्या. आणि जर तसं जर विचार केला तुम्ही किंवा कडुनिंबाचा पाला वगैरे आहे आणून वगैरे टाकू शकता, तितका पण जास्त टाकायचा नाही, जेणेकरून मग भूक मंदावत असते बरं का, त्याच्याने बी अडचणी होतात, थोडंसं भूक मंदावण्याचे पण प्रॉब्लेम होतात. आणि बऱ्याच जणांचा विषय कसं कडुनिंबाचा पाला खातच नाहीत, खाता शेळ्या थोडंसं म्हणजे बुकीजल्या दुपारच्या टायमाला पर्यंत अडवून धरल्या 100% खातात. आणि शक्यतो मस्तपैकी डिवर्मिंग करून घ्या. जर गाभण काळामध्ये जर करायचं नसेल तुम्हाला, शेळी लागवड होण्याच्या आधी जर डिवर्मिंग केली काहीच गरज नाही. आणि एक आता गोष्ट तुम्हाला सांगतो, शेळी वेल्याच्या नंतर कधी डिवर्मिंग करावी, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. शेळी वेल्याच्या नंतर त्या पिल्लांचं नाही त्या शेळीचं डिवर्मिंग एकदाच करायचं, एकदाच करायचं, एक 20 25 30 दिवसानं, एक नंबरमध्ये एक महिन्याच्या आत 20 दिवसाच्या मध्ये करून घ्यायचं डिवर्मिंग, ताणच घ्यायचं नाही, ओके होऊन जाते कार्यक्रम. मग का करायचं शेळीला खुराक, मी तुम्हाला सांगितलंच व्हिडिओमध्ये, तुम्हाला जसं जर सवय असली खुराक देऊ शकता, सवय नसली खुराक बंद करा, आहे तो चारा व्यवस्थित सांभाळ करा, बस एवढंच करायचे तुम्हाला सुरुवातीच्या 2 महिन्यामध्ये, काहीच ताण घ्यायचं नाही. मग आता डिवर्मिंग झाली वगैरे. दुसरी गोष्ट, शेळी कन्फर्म गाभण तुम्हाला ओळखता आली पाहिजे, एक गोष्ट लक्षात ठेवणं. तर असं व्हायचं तुम्ही हा आता आमची शेळी 2 महिन्याची कन्फर्म गाभणी आहे आणि मी लगेच तिला कॅल्शियम चालू करतो, नाही तर आणि काहीतरी खुराक वगैरे चालू करतो. समजा तुमची शेळी गाभच नाही राहिली तर काय करणार तुम्ही? फायदा का ते 250-300 रुपयाचं कॅल्शियम आणि हे आणि ते खुराक आणा, मग ते खपरी पेंड आणा 45 रुपये किलो, ते मका 30 रुपये किलोचे आणून खाऊ घालणार का फ्रीमध्ये त्याला? अजिबात तसं करायचं नाही. मग गाभण शेळी कशी ओळखावी? कन्फर्म गाभण शेळी 2 महिने झालं ओळखू येते, 100% ओळखू येते, पहिला रूप पाट पण ओळखू येते, शेळी ओळखू येते, 100% ओळखू येते. ते कसं ओळखू येते का नाही ते आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बाबा शेळी कन्फर्म गाभण झाली की गाभण शेळी कशी ओळखावी, आणि गाभण शेळी कन्फर्म झाल्याच्या नंतर तिथून पुढं 2.5 महिन्यापर्यंत त्या शेळीला खुराक काय द्यायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण आता पण मी सांगू शकतो पण मानसिकता राहत नाही की बाबा 15-15 20-20 मिनिटाचा व्हिडिओ बघावा. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओमधून मला एवढं सांगायचं आहे की पूर्ण मस्तपैकी 2 महिन्यामध्ये डिवर्मिंग करून घ्यायची. खुराकाचा तर मी तुम्हाला सांगितलं, ताणच घ्यायचा नाही, मस्तपैकी आहे त्या वरणीवर शेळी जगू द्यायची, ताण घ्यायचा नाही कुण्याच गोष्टी, शेळी 100% गाभण राहते. फक्त काळजी घ्यायची जनावरांची, जेणेकरून आजारी पडणार नाही शेळी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेळी गाभण शेळी कशी ओळखावी आणि खुराकाचं काय नियोजन केलं पाहिजे आणि कॅल्शियम कोणतं कॅल्शियम चालू केलं पाहिजे किंवा कोणतं आपण औषध वगैरे चालू करू शकतो. त्यासाठी मागचे पुढचे व्हिडिओ बघून घ्या, अगोदर मागचे 2-3 व्हिडिओ आता बघून घ्या, जेणेकरून आता येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर लक्षात येतील. आणि त्याच्यामुळं Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.